नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ पुन्हा एकदा नवीन यशोगाथा व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Durva Education counseling सेंटरच्या माध्यमातून तालुका, जिल्हा आणि शहरामध्ये आपण सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि या कार्यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक हे घडत आहेत. आज असेच एक सक्षम समुपदेशक आपल्याशी संवाद साधणार आहेत. अकोल्यावरून निवृत्ती राऊत सर आपल्याबरोबर आज संवाद साधणार आहेत. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आमच्या यशोगाथा सत्रामध्ये.
धन्यवाद सर.
धन्यवाद. अ, सर, आपल्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. तुमचं नाव, तुमचं लोकेशन आणि तुमचं profession.
Okay sir. Sir, माझं नाव आहे निवृत्ती तुकारामजी राऊत. अ, मी प्राथमिक शिक्षक आहे.
ओके.
अ, गेल्या अठ्ठावीस वर्षापासून मी शिक्षक म्हणून काम करत आहे.
ओके.
अ, जिल्हा परिषद अकोल्याला शिक्षक आहे मी. अ, आणि माझं शिक्षण एम ए हिस्ट्री मध्ये एम ए केलेलं आहे मी.
ओके. ओके, म्हणजे
आणि निसर्ग उपचार म्हणून जे काही कोर्स आहे तीन वर्षाचा, तो कोर्स पण केलेला आहे मी.
ओके.
की निसर्गाच्या सान्निध्यात जर आपण राहिलो तर निश्चितच आपण कमी आजारी पडू.
अच्छा.
या बाबतीत थोडंसं मला इच्छा झाली आणि मी तो डी एन वाय एस नावाचा कोर्स केलेला आहे.
बरोबर.
अ,
ओके, ओके.
आणि सध्या मी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याचं काम करीत आहे.
ओके, म्हणजे तुम्ही akola जिल्ह्यामध्ये असता, तुम्ही जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षक आहात आणि मागील अठ्ठावीस वर्ष तुम्ही एक शिक्षक म्हणून कार्य करत आहात, बरोबर की नाही? आणि त्याचसोबत तुम्ही नॅचरोपॅथीचा पण कोर्स केलेला आहात, सो ते देखील तुमचं काम सुरू आहे.
हो.
Okay, great. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की हे सगळं तुमचं सुरू असताना एक काउन्सिलर बनावं किंवा counseling चा असा कुठला तरी एखादा certificate course करावा, ओके, ह्यामागे तुमचा नक्की उद्देश काय होता सर, काय सांगाल?
हो सर, आता अ, आपण मानवी जीवन जगत असताना अ, सुरुवातीला तर मी असं समजेल की अ, जेव्हा त्या मुलाचा जन्म होतो तेव्हा त्याची पहिली जी counseling असेल ती त्याची आई असते.
बरोबर.
दुसरे जे काउन्सिलर आहेत ते त्याचे वडील असतात आणि तिसरे त्याचे जे काउन्सिलर आहेत ते तो शाळेत आल्यानंतर त्याचे शिक्षक असतात. हे जे counseling मिळते मुलाला ते समाजातून आपोआप मिळतच असते.
बरोबर.
आणि मी व्यवसायानं शिक्षक आहे, त्यामुळे मी जे काही मुलांना अध्यापनाचं कार्य करतो त्यातून मुलांना counseling होतच आहे. तरी पण मला असं वाटलं की बा काहीतरी एक विशेष स्पेशल जे आहे counseling चं ते करावं आणि त्याच माध्यमातून मला ऑनलाईनच ही तुमची या संस्थेची जाहिरात वाचायला मिळाली आणि मग माझा मोह काही आवरला गेला नाही आणि मी लगेच मग तुमच्या संस्थेमध्ये जॉईन झालो आणि हा तुमच्या संस्थेचा जो कोर्स आहे हा मी पूर्ण केला.
ओके. बरोबर.
आणि तो पूर्ण केल्यानंतर अ, माझा जो काही उत्साह आहे तो निश्चितच अ, दुपटीने अ, नाही म्हणता येणार पण चौपट चौपट पाचपटीने वाढला, की एक अ, आत्मविश्वास झाला मला की बा अ, कागदाला काय महत्व असते, सर्टिफिकेट जे काही आपल्याला मिळते त्याला खरोखर व्हॅल्यू आहे.
हं. ओके. बरोबर.
नाहीतर दहावी झालेला एखादा मुलगा आहे त्यापेक्षा जो अडाणी मुलगा आहे त्याला समजते भरपूर, परंतु त्याला ते दहावी झालेल्या मुला एवढं व्हॅल्यू नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे निश्चितच अ, मला अशी एक आवड निर्माण झाली होती की बा आपण एक काहीतरी स्पेशल एखादा हा कोर्स करू आणि त्या माध्यमातून मी हा तुमचा कोर्स केला आणि निश्चितच मी कोर्स केल्यापासून खूप समाधानी आहे सर.
ओके. धन्यवाद, धन्यवाद सर. अ, छान, म्हणजे एक चांगला उद्देश घेऊन तुम्ही हा certificate course केलात आपल्याकडून आणि एक चांगला उद्देश घेऊन तुम्ही एक काउन्सिलर म्हणून काम देखील सुरू केलात, बरोबर की नाही? तर छान आहे.
ओके.
म्हणजे अ, मला असं म्हणायचं आहे की काहीतरी उद्देश असणं खूप गरजेचं असतो, त्याशिवाय आपण आपल्या यशापर्यंत पोहोचत नाही. तर मग मला आता तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही एक उद्देश घेऊन काम सुरू केलं, मग आत्तापर्यंत कोणकोणत्या प्रकारच्या counseling केल्यात, किती counseling केल्यात, काय सांगाल याबद्दल सर?
अ, जवळपास अ, सर तीन वर्षापासून अ, मला कोर्स आपलं सर्टिफिकेट मिळाला काउन्सिलर म्हणून. तर तेव्हापासून मी थोडंसं हिमतीनं counseling करत आहे.
बरोबर आहे.
या अगोदर ते जे आमचं काही counseling चालत होतं अ, तो एक सल्ला म्हटला जात होता, परंतु आता जे काही आम्ही बोलतो ते अ, त्याचं थोडंसं वजन पडते.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, आम्ही काउन्सिलरकडे गेलो होतो.
बरोबर आहे.
तर आतापर्यंत जवळपास अ, तीन चार अ, जे कौटुंबिक वाद होते ते अ, त्या बाबतीत आम्ही चर्चा केली.
हं, हं.
अ, आणि त्यातून अ, त्या चार पाच पैकी तीन जे माझे प्रकरण आहेत ते तर मी माझ्यापर्यंतच हँडल झाले. माझ्या counseling केल्यानंतर त्यांना सकारात्मक अ, असा परिणाम मिळाला.
अच्छा.
आणि दोनचा रिझल्ट मला अ, नाही घेता आला. समजा दोन जे काउन्सिलर आहेत त्यांचं ते थोडंसं कोर्टात मॅटर गेलं, परंतु तीन अ, जे जोडपे होते त्यामध्ये मी समाधानी आहे की माझ्यामुळं ते अ, पुढे त्यांचा वाद वाढला नाही.
बरोबर. बरं, बरं.
अ, आणि त्यानंतर काही विद्यार्थी साहेब आले होते माझ्याकडे. एक विद्यार्थ्याचं ऑनलाईन counseling केलं मी सर.
हं. अच्छा.
त्याचा एक साधा प्रश्न होता सर, तो होता बारावीला.
हं, हं.
त्याचा हा प्रश्न होता की सर म्हणजे माझं मन अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, मी काय करू?
अच्छा.
मग म्हटलं बा तुझं लक्ष अभ्यासात लागत नाही तर कुठं लागते?
तर तो म्हणे बा मला वेगवेगळेच विचार येतात मनामध्ये आणि त्यानंतर मी लाजळू वृत्तीचा आहे, मुलगी दिसली की मला प्रॉब्लेम होतो, मग मी दूर जातो आणि माझ्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होतो, त्या त्याच्या समस्या होत्या.
बरोबर आहे.
<clears throat> त्याच्यासोबत मी जवळपास तीन चार दिवस चर्चा केली ऑनलाईन आणि चर्चा केल्यानंतर त्याला मी प्रत्येक दिवसाचा रिझल्ट विचारत होतो की का रे आज कसं वाटतं तुला? अ, हो सर, आज खूप फरक पडला माझ्यामध्ये. तर मी त्याला काही टिप्स दिल्या की बा तू असं जा कॉलेजमध्ये की तुझ्याकडे कोणीच बघत नाहीये, असा राहा की तू जसा घरी राहतो तुझ्या तसाच तू कॉलेजमध्ये राहा आणि लोकांना एवढा वेळ नाही आहे म्हटलं की तुझ्याकडे पाहून अ, तुला काही म्हणतील किंवा लोकांच्या म्हणण्याचं तू काहीच वाटून वाईट वाटून घेऊ नको.
हम्म. अच्छा.
तू फक्त जसा घरी राहतो तसा कॉलेजमध्ये राहा.
बरं.
एक असं साधा सल्ला मी त्याला दिला तर त्याचा रिझल्ट आला.
बरोबर.
अ, खूप अ, तो विश्वासानं नंतर बोलू लागला. चौथ्या पाचव्या दिवशी तर म्हणाला की सर खूप अ, खरोखरच चांगला हे आहे म्हणे की मला असं वाटत होतं की बुवा लोक म्हणजे मी असं वागलो तर असे म्हणतील, पण खरोखर सर पोरांना मला काहीच हे नाही म्हणे, मी अ, ज्याचे जे माझे मित्र आहेत ते पण अ, माझी फक्त विनोद करत होते किंवा माझी मजाक उडवत होते, परंतु आता मी त्यांचं मनावर घेत नाही, त्यामुळे ते आता माझ्याशी त्यांनी विनोद करणं सोडला, माझी टिंगल उडवणे त्यांनी सुद्धा सोडली.
अच्छा.
चांगला परिणाम अ, दिसून आला. आणि त्याला सर मी एक हे दिलं होतं की तू स्वतःसाठी फक्त दहा मिनिटे काढ. त्या मुलाला स्वतःसाठी दहा मिनिटे काढ.
ओके.
आणि दहा मिनिटाचं त्याला मी अ, माझ्याकडे <clears throat> जे एक ध्यान होतं, व्हिडिओ होता ध्यानाचा दहा मिनिटाचा, तो व्हिडिओ त्याला पाठवला.
हम्म हम्म.
तर त्याचा त्या व्हिडिओ मा त्याबद्दल सुद्धा त्याचा सकारात्मक असा प्रतिसाद मिळाला की सर खरोखर मला त्या व्हिडिओमुळं खूप परिणाम झाला आणि नेमक्या पाच सहा दिवसामध्ये अ, त्याच्यामध्ये चांगला सकारात्मक बदल घडून आला. अ, त्यामुळे मला अधिकही माझा आत्मविश्वास वाढला आणि अ, काही जे असे समजा विद्यार्थी होते माझे, काही आजी माजी विद्यार्थी जे होते त्यांना तर मी असं फोनवरून नेहमी counseling करत असतो.
अच्छा.
पण या मुलाचं जे मी counseling केलं हे थोडंसं माझ्या लक्षात राहिलं, त्यामुळे मी सांग सांगितलं तुम्हाला.
बरं बरं बरं, छान. बरं, म्हणजे तुम्ही प्रत्येक अ, म्हणतात ना वेगवेगळ्या पद्धतीच्या counseling केलेले आहात, म्हणजे मोठ्यांचं पण केलेलं आहेत, विद्यार्थ्यांचं पण केलेले आहेत, बरोबर की नाही?
हो.
I थिंक तुम्ही काहीतरी मागे कोर्टातली केस पण वाप वापस अ, घेतली होती ना, म्हणजे एक कोर्टात गेलं प्रकरण पण तुम्ही समुपदेशन करून त्यांना अ, केस मागे घ्यायला लावलं होतं तुम्ही.
हो सर. हो. हो, तेच अ, सा- तर मी सांगितलं अगोदर की जे पाच सहा माझ्याकडे आले होते पेशंट, त्यातली एक केस होती अ, दोन तीन नंबरची.
हम्म.
तर त्यांनी त्यांच्यामध्ये साहेब फक्त गैरसमज झाला होता तयार आणि तो गैरसमज अ, त्यांचा असा दूर झाला की अ, अगोदर मी पतीला बोलावलं, अर्धा तास त्यांची ते प्रश्नावली तयार केली.
बरोबर आहे.
आणि मी सर तुम्ही जे कोर्समध्ये आम्हाला सांगितलं त्याचं मी तंतोतंत पालन करतो की मी बिलकुल कागद पेन हा माझ्या हातीच असतं counseling करताना.
बरोबर. <chuckles> बरोबर, बरोबर, बरोबर.
हा, आणि हा तुमचा मंत्र मी लक्षात ठेवलेला आहे की कसं आहे की तो उद्या समोरचा म्हणे की मी असं बोललोच नाही, <chuckles> मी असं विचारलं.
बरोबर आहे.
त्यामुळे तर मग त्याच्यातून काय झालं की मला थोडंसं असं वाटलं की यामध्ये या दोघांमध्ये काही जास्त वाद नाही आहे, यांचा आपसामध्ये होऊ शकते. तर मग दोन तीन दिवसानंतर मी त्यांना आमने सामने दोघांना सोबत बोलावलं.
बरोबर. हं, हं.
थोडं दहा मिनिटं ते एकमेकाशी चर्चा केली, त्यांनी काही भांडले सुद्धा.
हं.
भांडताना ते बाई रडली सुद्धा, पण नंतर ते रिलॅक्स झाली आणि मग असं समजलं की बा त्यांनी ती केस मागे घेतली, कोर्टामध्ये ते गेले नाही.
नाही. छान, छान, छान.
तर यातून त्यांचं तर चांगलंच झालं साहेब, पण मी एक असा बोध घेतला की काही काही गोष्टी या गैरसमज समाजातून होतात आणि त्यामुळं पती पत्नीचं भांडण असो किंवा कोणाचंही भांडण असो, त्यांनी अगोदर आमने सामने येऊन आपले गैरसमज दूर करावे,
बरोबर, बरोबर.
ते भांडण पुढे वाढत नाही असं मला असं वाटलं या केसमधून.
छान आणि खूप छान तुम्ही ते केलत, कारण का म्हणजे त्यांचा संसार तुम्ही वाचवलात असं आपण म्हणायला काही हरकत नाही.
आणि हो हो निश्चितच ते आजही लाईक करतात साहेब मला.
हां. हं, तेच, तेच.
एखाद्या फोन येते त्यांचा.
आणि खूप पुण्याचं काम आहे हो सर. म्हणजे आज ते प्रकरण जर का कोर्टात गेलं तर आज लाखो रुपये त्यांना खर्च करावे लागले असते. शिवाय ते एकत्र तर कधीच आले नसते, बरोबर की नाही?
हां.
उलट त्यांचा पैसा वेळ सगळा वाया गेला असता आणि नातं ते नातं तुटलं असतं.
हां.
पण तुमच्या counseling मुळे त्यांचा पैसा वाचला, वेळ वाचला, त्याच्यानंतर त्यांचं नातं पण वाचलं सर. त्यामुळे किती पुण्याचं काम केलं तुम्ही माहिती आहे का? म्हणजे खूप छान काम केलं तुम्ही सर.
ते साहेब माझ्या हातून घडलं ते. आणि ते कसं आहे शेवटी अ, कदाचित ईश्वराला ते मान्य असेल किंवा यांचं होऊ शकते यांचं बा पुढे प्रकरण गेलं नाही पाहिजे, तर ते माध्यम फक्त मला केलं देवानं असं मी समजतो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मी बाकीचं काही जास्त समजणार नाही.
बरोबर, बरोबर.
ठीक आहे.
बरं, बरं, बरं. सर मला काय म्हणायचं, तुम्हाला जर एक प्रश्न असा मी विचारतो की बघा आज आपला हा व्हिडिओ जो आहे तो अनेक लोक बघतात, बरोबर की नाही? YouTubeच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणून लोक बघतात. तर ह्या लोकांना तुम्ही एक काउन्सिलर म्हणून काय संदेश द्याल?
अ, मी तर असं सांगेल की काउन्सिलर हा असा स्पेशालिस्ट असतो असं काहीच नाही. सुरुवातीला पण सांगितलं की अगदी आपल्या सोबत ते नेहमी राहतात, आई वडील भाऊ बहीण हे सुद्धा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपले काउन्सिलर असतातच.
बरोबर.
आणि मी तर असं समजेल की आपल्या जीवनामध्ये एक जवळचा जो मित्र असतो, ज्याला आपण आपले सगळे सुप्त गुप्त असे सगळ्या गोष्टी सांगू शकतो, तो आपला खास काउन्सिलर असतो असं मला वाटते.
बरोबर.
आणि त्यामुळे मी लोकांना एवढं सांगू शकतो की आपला जो काही वाद आहे, वाद हा प्रत्येक ठिकाणी होतो, पती पत्नीचा होतो, भावा भावाचा होतो, भाऊ बहिणीचा होतो. तर यावर विचार करावा, तो वाद वाढवण्याच्या अगोदर थोडासा शांततेने विचार करून हा वाद जर वाढला तर याचे काय दुष्परिणाम होतात याचा अगोदर आपण विचार करावा.
हं. बरोबर.
आणि परिणाम आपल्या समोर दिसले की लगेच माघार घेऊन शांत राहून याच्यावर काय तोडगा निघतो असा जर शांततेने विचार केला तर निश्चितच आपण तो वाद आपला वाढणार नाही. साहेब, मी एक प्रसंग सांगू शकतो की मी शिक्षक आहे. अनेक मुलं हे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आमच्या समोर घडलेले आहेत.
बरोबर.
तर मी तर एक दिवस त्या मुलांकडून असं शिकलो की दोन मुलं होते, ते सकाळी परिपाठ झाल्यानंतर त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि भांडण साहेब एवढं झालं की त्यांनी एकमेकाला मारहाण केली.
अच्छा. अरे बाप!
आणि मग आम्ही ते आवरलं आणि वेगवेगळ्या खोलीत होते ते, ते बसले आणि अधिक पंधरा वीस मिनिटात पाहतो तर ते दोघं जण गळ्यात गळा घालून अ, बाहेर चालले.
<laughs>
साहेब, या प्रसंगातून मी एवढा शिकलो की या मुलांपासूनच तर counseling होते आपलं, की हे मुलं एकमेकाला मारेपर्यंत भांडले आणि आज भांडण विसरून ते गळ्यात हात घालून आज चालले.
बरोबर.
याच्यातून मी हा बोध घेतला की जर घरात पती पत्नीचं भांडण झालं तर ती का लगेच विसरत नाही किंवा तो का लगेच विसरत नाही, किंवा दहा मिनिटाच्या अगोदर भांडण झालं सोडून द्यायचं, ते लगेच गळ्यात गळ्यात हात घालून लगेच चालायचं किंवा लगेच बोलणं सुरू करायचं. पण नेमकं काय होते, नात्यामध्ये जे काही वाद होतात साहेब, त्या वादाचं असं आहे की ते बोलत नाहीत.
बरं, बरं. बरोबर.
बोललं पाहिजे, त्यानंतर ते बोललं पाहिजे. ते भांडण जे काय आहे ते पाच मिनिटात निपटून टाकायला पाहिजे. आणि भांडण निपटल्यानंतर अबोला कायम न ठेवता, अबोला कायम न ठेवता एखाद्यानं बोलणं सुरू केलं म्हणजे ते भांडणाला तिथं पूर्णविराम दिला जाते आणि पुन्हा बोलणं सुरू होते. साधा अं, हा या प्रसंगातून मी शिकलो आणि मी प्रत्येक वेळी हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की भांडण कोणतंही असो ते तुम्ही वाढू नका, आपसात लगेच एखाद्यानं माघार घेऊन अं, ते भांडण आपसात घेऊन घ्यायचं किंवा वाढू नाही द्यायचं, एवढं.
बरोबर. ओके, ओके. वाढवू नये. छान संदेश दिला.
हा.
म्हणजे थोडक्यात काय की नात्यामध्ये अबोला ठेवू नका, संवाद साधा. कारण संवाद साधल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी अ, कळतात आणि मग बऱ्याच गोष्टींची जाणीव होते आणि मग आपल्याला पुढे ते नातं टिकवायला मदत होते.
हा.
बरोबर की नाही?
हो, बरोबर.
हां. त्याच्यामुळे कसं आहे की संवाद हा जो आजकाल कुठेतरी कमी होत चालला आहे, तर ते कुठेतरी आपण म्हणूया की चुकीचं आहे.
हा,
सो नात्यामध्ये संवाद असावा असं सरांनी आपल्याला एक चांगला संदेश दिलेला आहे. आणि जे काही घडेल ते पुढच्या काही मिनिटांमध्ये विसरणं खूप गरजेचं आहे, तरच आपण ते नातं पुन्हा जिवंत करू शकतो. बरोबर की नाही? सो ते विसरणं पण खूप गरजेचं आहे.
बरोबर.
हे देखील एक खूप छान सरांनी सांगितलेलं आहे. तर सर, मी तुम्हाला आता अजून एक विनंती करतो की तुम्ही akola मध्ये काम करत आहात, खूप छान पद्धतीने काम करत आहात, बरोबर की नाही? तर मग तुमचा पत्ता आणि तुमचा नंबर जर का आमच्या प्रेक्षकांना दिलात तर नक्कीच अकोल्यामधली बरीचशी जी मंडळी आहे ज्यांना खरंच counseling ची गरज आहे, त्यांच्या मुलांना counseling ची गरज आहे, बरोबर की नाही, तर ते तुम्हाला संपर्क करतील आणि तुमची भेट घेतील सर.
हो.
त्यामुळे तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा नंबर सांगायचा आहे सर.
हो. अ, हो साहेब, अ, माझं नाव निवृत्ती तुकारामजी राऊत, संभाजीनगर अकोट अ, या ठिकाणी मी राहतो. अ, जिल्हा akola,
ओके.
तालुका अकोट आणि जिल्हा akola हा माझा पत्ता आहे. अ, आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास पंचेचाळीस सदुसष्ट अडुसष्ट.
ओके. हा नंबर मी आपल्या स्क्रीनवरती पण अ, टाकणारच आहे.
ओके साहेब.
अ, मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून बघा कसं असतं ना, आपल्याला याची गरज नसेल पण कदाचित आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या कामाच्या ठिकाणी कोणाला तरी याची गरज असू शकते. कारण का समुपदेशन ही काळाची गरज बनलेली आहे आणि यासाठीच आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. ओके, सो जास्तीत जास्त शेअर करा अशी मी विनंती करेन सगळ्यांना. अ, निवृत्ती सर, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये आलात, तुमचा अनुभव शेअर केलात, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो मी आणि तुम्हाला विनंती करतो की जर काही बोलायचं असेल तर एक मिनिट बोलू शकता आणि मग आपण शेवट करू.
हो. हो. अ, साहेब, मला सुद्धा आज आजचा जो क्षण आहे, हा जो क्षण माझ्यासाठी निश्चितच आनंदाचा आहे. तर यासाठी मी दोन ओळी असं म्हणेल की पल पल तड़पे जिस पल के लिए, पल पल तड़पे जिस पल के लिए, वो पल भी आया कुछ पल के लिए, सोचा उस पल को रोक लूं हर पल के लिए, सोचा उस पल को रोक लूं हर पल के लिए, पर वो पल भी ठहरा कुछ पल के लिए, पर वो पल भी ठहरा कुछ पल के लिए. अ, मला असं वाटत होतं साहेब की हा इंटरव्ह्यू बराच लांबला पाहिजे, त्यामुळं हा इंटरव्ह्यू आपला एकदम कमी वेळात, म्हणून मी त्याच्यासाठी म्हटलं तो पल भी ठहरा कुछ पल के लिए.
<laughs> बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मी साहेब आभारी आहे की अ, खरोखरच अ, तुमचं जे मार्गदर्शन आहे, मी ज्ञानेश्वर अ, जे नाव आहे तुमचं <chuckles> आणि पसायदान लिहिणारे ज्ञानेश्वर महाराज, आणि निश्चितच त्यावेळेस त्यांनी जे कार्य केलं आणि यावेळेस तुमचं जे कार्य आहे समुपदेशन, समुप समुपदेशक तयार करणं, हे खूप खूप चांगलं काम आपल्या या संस्थेमार्फत अ, साहेब होत आहे. मी सुद्धा तुमचा खूप खूप आभारी आहे. मला तुम्ही तुमच्या समोर बोलावण्या एवढं अ, अ, लायक समजलं किंवा कॅपेबल याबद्दल आणि पुन्हा एकदा तुमचा आभारी आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर. अ, तुमचं कार्य असं सुरू ठेवा सर, ही मी तुम्हाला नम्र विनंती करतो. जर कधी मुंबईमध्ये आलात तर नक्की आपल्या सेंटरमध्ये भेट द्या मला. मी जर केव्हा तिकडे आलो तर मी नक्की तुम्हाला भेट देईन.
हो सर.
पण हे कार्य आपल्याला असं सुरू ठेवायचं आहे.
हो.
जर कुठे काही तुम्हाला मदत लागली, काही सहकार्य लागलं तर मला संपर्क करा, नक्कीच तुम्हाला सहकार्य केलं जाईल, मदत केली जाईल.
एवढी मी तुम्हाला विनंती करतो आणि आपल्या प्रेक्षकांना देखील विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्कीच गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, कारण आज लोकांना खरंच याची गरज आहे.
चालेल.
आणि आज आपले निवृत्ती सर खूप छान पद्धतीने तिकडे कार्य करत आहेत. तर त्यांचा नंबर आपल्या स्क्रीनवरती दिलेला आहे, त्यांना संपर्क करा, नक्कीच ते तुम्हाला सहकार्य करतील. अ, तर सर, आजचा आपला हा यशोगाथा व्हिडिओ इथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.